GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये ladaki bahin योजनेबद्दल महत्त्वपूर्ण असा अपडेट, महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत राहते. चला तर पाहूयात कशा प्रकारे अपडेट असणार आहे. तर थंबनेलवर तुम्ही पाहिलंच असेल, ladaki bahin सप्टेंबर हप्ता, ladaki bahin 15वा हप्ता या महिलांना मिळणार. तर यामध्ये जो काही 15वा हप्ता आहे म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता आहे, हा कोणत्या महिलांना मिळणार आहे आणि कोणत्या महिलांना नाही मिळणार हे पाहूयात. तर ऑफिशियल अपडेट निघून आलेलं आहे. तर ऑफिशियल अपडेटच्या माध्यमातून जे काही ladaki bahin योजनेची जी काही eKYC चालू आहे, तर या eKYCच्या माध्यमातून जे काही महिला आहेत, जे काही पात्र महिला आहेत, तर अशा महिलांसाठी ज्या महिलांनी जे काही eKYC केलेली आहे, तर अशा महिलांना जो काही 15वा हप्ता आहे, सप्टेंबर महिन्याचा हप्ता आहे, तो हप्ता वितरित केला जाणार आहे. परंतु यामध्ये काही तुमच्या आधारला, डीबीटीला जो काही तुमचा बँक खाता आहे, बँक अकाउंट लिंक नसेल तर तुम्हाला लिंक करून घ्यायचे. नुसती KYC केली म्हणजे झालं असं नाहीये. तुमच्या जे काही डीबीटीला, बँक खात्याला अकाउंट लिंक आहे, तर बऱ्याच वेळा जे काही तुमचे बँक अकाउंट असेल ते बँक अकाउंट डीबीटी वरून अनलिंक होतं, तर त्यासाठी तुम्हाला पुन्हा तुमच्या बँकेमध्ये जाऊन ते अकाउंट तपासायचे आणि लिंक करून घ्यायचे. तर यामध्ये जे काही 15व्या हप्त्यासाठी जे काही पात्र महिला आहेत परंतु ज्यांनी eKYC केलेले नाही, तर अशा महिलांना जे काही 15व्या हप्त्यासाठी म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता असेल यासाठी त्या महिलांना KYC करून घेणे अनिवार्य आहे. तर जेवढ्या लवकर तुम्ही ज्या काही महिला असतील, ज्या काही पात्र महिला असतील त्या KYC करून घेतील, तर त्या महिलांच्या खात्यामध्ये जो काही 15वा हप्ता आहे तो 15वा हप्ता वितरित केला जाणार आहे. परंतु जे काही महिला आहेत, ज्या महिला जोपर्यंत त्यांची eKYC पूर्ण करत नाहीये तोपर्यंत जो काही 15वा हप्ता आहे तो 15वा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार नाही. परंतु ज्या काही महिला असतील त्या महिलांनी लवकरात लवकर जो काही 15वा हप्ता आहे, 15व्या हप्त्यासाठी आपली eKYC पूर्ण करून घ्यायची आहे. कारण ज्या वेळेस तुमचा किंवा इतर महिलांचा 15वा हप्ता वितरित केला तर तुमची eKYC पूर्ण नसेल तर तुमच्या खात्यामध्ये 15वा हप्ता वितरित केला जाऊ शकतो का नाही हे काही सांगता येऊ शकत नाही. त्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर तुमची जी काही eKYC पूर्ण करायची आहे आणि 15व्या हप्त्यासाठी तुम्हाला पात्र ठरायचे आहे.
तर अशा महिलांनी लवकरात लवकर तुमच्या जवळील सायबर कॅफे असेल, CSC centre असेल किंवा आपले सेवा केंद्र असेल तर इथे जाऊन तुमची जी काही eKYC आहे ती eKYC पूर्ण करायची किंवा तुमच्या मोबाईलवरनं तुमच्याकडे लॅपटॉप कॉम्प्युटर असेल तर तुम्ही लवकरात लवकर तुमच्या सेल्फ eKYC करून घ्यायची आहे. तुम्ही स्वतः eKYC तुम्हाला करता येत असेल तुम्ही स्वतः eKYC करून घ्यायची आहे. परंतु बऱ्याच साऱ्या महिलांकडे जे काही आधार कार्डला मोबाईल क्रमांक लिंक नाहीये तर त्या महिलांनी काय करायचे, लवकरात लवकर आधार कार्डला मोबाईल क्रमांक लिंक करून घ्यायचे आणि जी काही eKYC आहे ती eKYC पूर्ण करून घ्यायची, जेणेकरून महिलांच्या खात्यामध्ये जो काही मुख्यमंत्री माझी ladaki bahin योजनेचा लाभ आहे तो लाभ लवकरात लवकर वितरित केला जाईल. यासाठी महिलांनी लवकरात लवकर आपली eKYC पूर्ण करून घेणे अनिवार्य आहे. भविष्यात पुढे जर eKYC केली नाही तर तुमचा जे काही लाभ आहे 1500 रुपयाचा लाभ आहे तो लाभ ही बंद होण्याची शक्यता आहे. तर महिलांनी लवकरात लवकर आपली eKYC करणे अनिवार्य आहे. त्यासाठी लवकरात लवकर तुम्ही eKYC करून घ्यायचे आणि सप्टेंबर महिन्याचा म्हणजे 15वा हप्ता मिळवण्यासाठी पात्र व्हायचे. तर अशा प्रकारे तुम्ही लाडकी बहीण योजनेचा महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण माहिती पाहिली असेल. तर अशाच प्रकारे ladaki bahin योजनेचा जो काही 15वा हप्ता कधीपर्यंत वितरित केला जाणार आहे याची माहिती मिळवण्यासाठी, याचा अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण अपडेट्स, महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला लगेच मिळेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूयात आपण पुढील व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये.